हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे एकदम. आज आपल्या सर्व जणींचा आवडीचा विषय आहे, आपण होम मेकर्स strong आणि smart कसं बनायचं ह्याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करूया. आपण आहोतच सगळे smart आणि strong, पण कुठे एखाद आपली उणीव असली तरी ती भरून टाकूया. कित्येक वेळा काय होतं आहे आपल्याला, सकाळी उठल्यावर गडबड गडबड होते. मुलांचं टिफिन करायचं, नवऱ्याचं डबा करून द्यायचा सगळं. मग आपण काय करायला पाहिजे? आपण सगळ्यांपेक्षा एक तासभर आधी उठायचं, म्हणजे किती शांत असते बघा सगळं. आपलं काय व्यायाम, मेडिटेशन काय आहे तर सगळं करायचं. आणि जे उपयोगाची कामं आहे तेव्हा करण्यासारखी, म्हणजे झोपलेल्यांना डिस्टर्ब होणार नाही असली, नाही ते कुकरच्या शिट्ट्या करायच्या, भांडी यांचा आवाज करायचा, असलं काही करायचं नाही आहे. बाकीचे झोपलेले आहेत त्यामुळे त्यांना डिस्टर्ब पण करायचं नाही, बाकीचं काम करायचं. आणि आपण आदल्या दिवशी ठरवायचं दुसऱ्या दिवशी मुलांना डब्याला काय द्यायचं आहे. सपोज आपण बटाट्याचे परोठे द्यायचे असले तर रात्रीच बटाटे उकडून ठेवायचे, त्यामुळे सकाळी मग आपलं काम पटपट होते. आणि युनिफॉर्म वगैरे काढून ठेवायचं त्यांचं, हे सगळं व्यवस्थित करून ठेवायचं. आणि रात्री आपण स्वतःसुद्धा व्यवस्थित झोपायचं. झोप आपली व्यवस्थित झाली का नाही, आपण एकदम फ्रेश असतो, ताजेतवाने होतो आणि एनर्जी येते आपल्या अंगात. त्यामुळे झोप ही मस्त आहे आणि व्यवस्थितपणे आपण झोपायचं आहे. आणि आरोग्यासाठी चांगलं आरोग्य आपण ठेवून घ्यायचं आहे, त्यामुळे चांगला आहार आपणही घ्यायचा, बाकीच्यांना आपण देतोच, पण कितीतरी गृहिणी मला माहीत आहे उरला सुरला की मला बास एवढा, असं नाही करायचं. ओके, पोळी भाकरी संपली ना परत एक भाकरी थापायची, आपणही घ्यायचं. पाणी प्यायचं भरपूर. म्हणून मी पूर्वी तुम्हाला सांगितले, स्वयंपाक करताना प्यायचे पाण्याची बॉटल एक जवळ ठेवा, सारखं अधूनमधून एक एक घोट पाणी पीत जावा. आणि डाएट पण अगदी बॅलेन्स्ड डाएट ठेवायचं.
ह्याच्याशिवाय आपण आपले नवऱ्याला पण समजून घ्यायला पाहिजे. हे बघा, तो पण काम करत असतो दिवसभर, तोही काळजी घेतो आपली. त्यामुळे उठकीसूट प्रत्येक गोष्टीला ते ह्याच्याशी भांडायचं, वादावाद करायची, तुम्ही लक्ष देत नाही, तुम्ही कामं करत नाही म्हणायचं नाही, असलं काही करायचं नाही आहे. त्यालाही समजून घ्यायचं, मग तोही आपल्याला समजून घेतोय. आणि काही बायकांना एक काय म्हणेन मी, सवय आहे बघा, कोणी नवऱ्यांना असू देत, सासूना असू देत, काही म्हटलं तरी रडायला लागल्या ह्या. त्यामुळे असं रडणं बंद करायचं. रडणं म्हणजे हे एक वीकनेसचं सिम्पटम आहे. आपण वीक नाहीत ना, आपण strong आहोत. मग रडणं बिलकुल बंद करायचं आणि नॅचरल बिहेवियर ठेवायचं. ड्रेसिंग आपलं व्यवस्थित ठेवायचं. तुम्ही जॉब करत असलात की प्रश्नच नाही, तुम्ही आवरून जाता. एस्पेशली घरात असणाऱ्या बायका कित्येक वेळाला मला कोण बघते आता काय आहे म्हणतात, तसंच आहे. रोज उठल्यावर वेणी घालायची, आंघोळ केल्यावर चांगले स्वच्छ इस्त्री केलेले व्यवस्थित कपडे घालायचे. त्यामुळे आपली पर्सनॅलिटी प्रेझेंटेबल ठेवायची. म्हणजे कोणी आलं तरी किंवा इवन नवऱ्याला सुद्धा बाहेरनं आल्यावर सुद्धा आपण व्यवस्थित राहायला पाहिजे. आणि आपण वर्किंग वुमन असला तर दोन्हीतही बॅलन्स ठेवायचं. म्हणजे ऑफिसमधलंही काम व्यवस्थित करावं लागतं आपल्याला, घरातलंही करावं लागते. ऑफिसमधलं काही ताप, डोक्याला काही ताप असला की तो घरात आणायचा नाही आणि घरातलं ऑफिसला न्यायचं नाही आहे. सगळं ऑर्गनाइज्ड ठेवला का नाही, घरातही असू देत ऑफिसमध्येही असू देत, काही आपल्याला जड जात नाही. आणि ह्याचे शिवाय आपण व्यवस्थित कंडिशन घालायचं, ओके हे मला अमुक हे व्हायला पाहिजे, असं केलं की व्यवस्थित ऑर्गनाईज होतेच. पाहिजे ते टाइम टेबल घाला तुमच्यासाठी. सकाळी मला सातच्या आत माझी अमुक अमुक कामं व्हायला पाहिजे, नंतर असं घाला आणि बिझी ठेवा. काही काही बायका मी बघितलं हो, घरात वेळच जात नाही म्हणतात. मला कळत नाही वेळ जात नाही असं काय. अहो घरात किती कामं असतात, काही नसलं की हे कपाट काढा, आवरून ठेवा, तर शेल्फ आवरून ठेवा, खूप कामं असतात. त्यामुळे आपल्याला काही काम नसलं तरी आपण काम शोधून काढायचं आणि करायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं राहते. आणि काहीतरी गोल ठेवून घ्या, म्हणजे मला अमुक करायचं आहे, तमुक करायचं आहे. आणि कधी नेगेटिव्ह विचार करू नका.
काही लोक म्हणा मला कोण विचारते, मला काय आहे, मला काय येते. नाही, प्रत्येकाला काहीतरी येत असते. देवानं आपले प्रत्येकाला काहीतरी काहीतरी दिलेलं आहे. फक्त ती गोष्ट आपल्याला बाहेर आणावी लागते. आपण सगळे हिरो हिरोईन्स आहोत, पण आपल्या आतला हिरो कित्येक वेळेला झोपलेला असतो, त्याला आपण जागं करायला पाहिजे, तरच आपल्यातले गुण दिसतात. त्यामुळे कधीच लेझी राहायचं नाही. कधीच काम नसलं की काम शोधून काढा, हे काढा, तर काढा, काही करा. आणि हे बघा, हे सगळं करताना आपण आनंदानं करायचं. घर कोणाचं आहे? आपलं आहे. आपण घरची मालकीण आहोत. मग हे माझं कमिटमेंट आहे, मला करायला पाहिजे, माझं आहे हे, हे कायम ठेवायचं. आणि असं सगळं करताना तुम्हाला कोणी काय म्हणेन मी, टॉर्चर करणारे असतील, ट्रबल देणारे असतील, दुःख देणारे असतील, तुम्हाला नावं ठेवणारे असतील, ह्या सगळ्यांना इग्नोर करा, लक्षात देऊ नका. माझं घर आहे, माझी फॅमिली आहे, माझं कुटुंब आहे, त्यांच्यासाठी मी करते. त्यामुळे बाकीचं कोणीही म्हटलं तरी बिलकुल लक्ष देऊ नका आणि कोणाकडनंही काही एक्सपेक्ट करू नका. हे ना हे हे करायला पाहिजे, ते ना मला हे द्यायला पाहिजे. इव्हन तुमचा वाढदिवस असू देत, लग्नाचा वाढदिवस असू देत, नवऱ्यानं आठवणीनं मला काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे, ते फालतूचं गिफ्ट नको, एकदम महागडंच पाहिजे. काही बायका असतात अगदी डायमंड सेटअप पाहिजे. अहो, नवऱ्याची ऐपत असली की देईल की तो, ऐपत नसली की त्याला काय तुम्ही त्रास देऊ नका ना. त्यामुळे आपण घरातही शांत राहायचं आणि बाकीच्यांनाही सुख समाधान द्यायचं. आणि एक बऱ्याच गृहिणींचं प्रॉब्लेम म्हणजे आपलं मेन काम काय असते सांगा, गृहिणी असलो तर कुकिंग. मग काय करायचं, नाश्त्याला काय करायचं, दुपारी जेवायला काय करायचं, रात्रीला काय करायचं, हे सारखं आपल्याला एक काही लोकांना तर प्रॉब्लेमच आहे हा. मग काय करायचं आपण, आपण टाइम टेबल बनवा. हो, तर बाकीच्यांनाही मदत घ्या, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे पाहिजे म्हणून एकत्र बसल्या वेळा तुम्ही टाइम टेबल तयार करा. हां, नाश्त्याला काही प्रकार करायचे, डोसा एक दिवस, इडली, पोहे, आप्पे, उपीट, हे असं हे करून ठेवा. दुपारी जेवणाला भाज्या कुठल्या करायच्या, कुठल्या भाज्या कोणाला, प्रत्येकाच्या आवडीचं यायला पाहिजे ते तसं हे करा. रात्रीचं जेवण लाईट, ते कधी मुगाची डाळीची खिचडी काय, म्हणजे तुमच्या घरातल्यांचे आवडी निवडीप्रमाणे एक टाइम टेबल बनवून ठेवा, म्हणजे तुमचा खूप त्रास कमी होतो बघा. एक म्हणजे काय करू हा प्रश्न नाही येत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नाही तर नाही नाही अमुक दिवशी अमुक करणार, मग बाहेर गेल्यावेळा येता येता तर हे घेऊन या तुम्ही. त्यामुळे असं जरा आपण प्लॅनिंग केलं का नाही, प्लॅनिंग सगळ्यात लागते हो. प्लॅनिंग केलं का नाही सर्व काही इझिली होत जाते, वेळ लागत नाही आपल्याला. त्यामुळे जरासं प्लॅनिंग करा, डोकं शांत ठेवा आणि strong राहावा. कधी काही झालं तरी ओके, अचानक गेस्ट आले काय करू मग, असं नाही, काय करायचं ते तर अगदी सोपं आहे, म्हणायचं आणि करायचं. काय ते पोळी भाजी आमटी हे तर करतोच, गोड खीर करा पाहिजे ते पुऱ्या करा किंवा एखाद्या वेळेस विकत आणा तुमच्याकडे मिळत असलं तर. त्यामुळे अगदी स्मार्टपणानं आपण आपली कामं करायची आणि हे smart असताना strong पण राहायचं. प्रत्येक गोष्टीला रागवायचं, रडायचं असलं काही करायचं नाही. नीट विचारपूर्वक सगळं करायचं. अच्छा, have a good day.